पंढरीनाथ महाराज की आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता हे सगळ्यांनाच ठाय पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता कुठल्या पाण्याच्या देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविंद माणसाची जिंदगी पिण्यायोग्य पाणी उरले टक्का तीन नाही कदर किंमत पाण्याची हे जीवन न चाले नाही पाणी आभात नाही खोला जमिनीत नाही पाणी विहिरीत नाही नदी नाल्यात पाहिलं मग पाणी गेलं तरी कुठं पाणी हरवलं कस हरवलं अरे कोणी हरवलं हो या माणसाने तोडली जंगल झाडे वारे वाडले निसर्गाचे वरुणराजाची माया सरली आकाश पल वरुणराजाची माया सरली आकाश कोपल

उंच टावर मिरवती दोरे कसे वाहणार पाण्याचे झाले अहो पण महाराज डेव्हलपमेंट गरजेची आहे मी पुढे नाही म्हणतो पण या उन्नतीच्या नावाखाली केला उशाळा करुची विषाळा पाण्याचा टावर नाही कसा ठिकाण नाही डोळ्याला डोळा असा डोळा आणि पाऊस पुन्हा फक्त पुन्हा जगा पावसाचा पावसाच नाय पत्ताच ढग दाटल पावसाच नाय पत्ता दुःखाच ढग दाटल पाणी हरवलं कोणी चोरलं पाणी हरवलं

पाण्याची करा साठवण नदी जोड प्रकल्पाची करा पाठराखण बंद करा पाण्याचे राजकारण अंध्या पिका संरक्षण मग बोला जय जय राम